मित्रांनो, पुणे लाईव्ह आहे. मराठी छंदला लाईक करा. मराठी चॅनलवरून तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. तुम्हाला मी मंदिर दाखवतो. मी दत्त मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंदिराकडे चाललोय मी. तुम्ही जर कमेंट केली तर मला काय बोलणं होणार नाही. रोडने चालतोय मी. <coughs> दत्त मंदिराचं दर्शन घेऊ. हा या हळूहळू या मित्रांनो, चाललो हळूहळू. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट दत्त मंदिराकडे चाललोय मी. हे बघून घ्या तयारी. मध्ये भजन चालू आहे का आतमध्ये?
पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार.
हा भजन चालू आहे मित्रांनो. लाईक करा, लाईक
नामच घेता नामच देता, नामच घेता नामच देता, होतो कुलउद्धार पंढरी नामाचा बाजार
लाईक करा. भजन चालू आहे. चला मेन मंदिर तुम्हाला दाखवतो. मेन मंदिर दत्ताचं.
नामाचा बाजार.
पाठीवर बोजा आहे माझ्या सामानाचा, तरी पण तुम्हाला दाखवतो. तुला नाही काय घ्या बघून दत्ताचं मंदिर घ्या. बघा मित्रांनो, बघा दत्त मंदिर. घे की दर्शन पुढे होऊन बघून घ्या दत्त मंदिर कसं आहे ते. फोटो वगैरे लावले पाठीमागं असे, हे घ्या बघून.
हे बघा ट्रस्ट, ट्रस्टी यांनी काय काय लिहिले तुम्ही वाचू शकता. हे बघा अशी सजावट चालली, कमान वगैरे सगळं टाकले. मंदिर खूप सजवलंय छान बघा, बघून घ्या वरी मंदिर कसं खूप छान सजवलंय. लाईक करा लाईक.
रोडच बंद.
काय घ्यायचंय का? हा काय घ्यायचंय विठ्ठलाचं?
विठ्ठलाचं
विठ्ठलाचं
अभंगाचं
अभंगाचं पुस्तक द्या ना मला, भजनी माला खोलून बघ ना अभंग कसे आहेत ते.
एकशे वीस.
हा तिथं नाव असते. हे गळ्यातल्या माळा वगैरे मित्रांनो इथं विकाय बसतेत गणपती मंदिराच्या पुढं. लाईक करा, लाईक नाही केलं कुणी मराठी छंद चॅनलला लाय लाय लाईक करा. लय पुस्तक आहे तो.
मोबाईल करा.
लाईक करा लाईक. पुणे दर्शन दाखवतो तुम्हाला. पुणे मेन पुण्यामध्ये आहे मी आता सध्या. दत्त मंदिरापाशी दगडूशेठ हलवाई. कितीला म्हणते पुस्तक?
गेले.
हा पिशवीत टाके.
टाक पिशवी.
राहू दे साईडला.
हरिपाठ कशाला? शंभर रुपये म्हणतात, घेऊ का?
हो, काय कमी करा त्याचं.
आरती याच्यासाठी होय ना वाटतं. सगळंच आहे. कशाला ते आरतीचं वेगळं द्यायला?
आहेत का गाणे सगळे? नाही. लाईक करा, मराठी चॅनलला लाईक करा. काय म्हणाली?
शंभर.
ए, चल, काय झालं?
ती शंभर म्हणत होते, म्हणलं लहान आहे. धर.
तू पिशवीत.
आम्हाला बी लांब जायचंय गाणे बसला.
<laughs>
पंचेचाळीस ला भेटले.
हे माळ आहे तिथं बघा, साईडला अशा माळा घेऊन लोक बसतात. शंख आहेत, मोठे मोठे शंख आहेत, छत्रे आहेत.
बघा फुलाचा बाजार मित्रांनो, फुलं बघून घ्या, फुल पान नारळ कसा आहे बघा बरं बाजार. बघा फुलं बघून घ्या. लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा. ए कुठं जायचे आता? तुळशीबाग बघून घ्या, तुळशीबाग बघून घ्या मित्रांनो. लाईव्ह आहे, लाईव्ह बघून घ्या. मंडई आहे मंडई. इकडे आली आता भाजी मंडई. ह्या बिल्डिंग मध्ये आता माझी गाडी लावली, गाडी आणायला जाणार आता मी, बंद करणार आहे बघा मित्रांनो. जे एवढे चॅनलवर आहेत तेवढे लाईक करा बरं, पटापटा लाईक करा. ही बिल्डिंग आहे ना, पार्किंगची बिल्डिंग आहे. कुणी जर मार्केटला आलं तुळशीबागमध्ये तर ही पार्किंग करण्यासाठी बिल्डिंग आहे.
कुठं दाबायचे?
द्या मी दे इकडं. हा ना, गाडी इथंच थांबते. थांब, इथं येते तर. दवाई दे दी नहीं, दवाई लिया, पानी लिया, दवाई दे दी. धर हे घातलं.
पाणीपुरी खाऊ वाटायली.
हा.
पाणीपुरी.
हो, खायची होय?
किती दिवस झाले की नाही.
पाणीपुरी नाही येत.
होती मागवले आपण ते.
हो, इथं आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम.
माहिती नाही. माग मागाशी आलतो आपण.
हा.
होती पाणीपुरी.
हा हा, धर इथं आपण असं. पाणीपुरी तिकडं पुढं. आता लय उशीर झालाय, पाऊस येतोय, आभाळ आलंय. आता पाऊस आपल्याला रस्त्यानं भिजत जावं लागतंय आता. बघा, आम्ही कुठं आला आज खरेदी करायला. तुळशी बागेत खरेदी झाली, आता घरी निघाला.
काय तर तोंडात पाहिजे होती, काय झालं माझी गेली.
काय म्हणले?
काय ना बाई बाली होती.
होय.
खर्च झाली बाली ती खर्ची. मी बघायला जातो.
अरे दे.
थोडं काय द्यायचं.
आता गाडी पार्किंगला लावलेली, आली गाडी आणली. चला. चला आता बाय.